जबरीने मोबाईल लुटणारी टोळी गजाआड. उमरगा येथे रात्री रस्त्यावर अडवून मारहाण करून जबरदस्तीने मोबाईल घेऊन गेल्याच्या दोन घटनेतील आरोपींना उमरगा पोलिसांकडून अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून मुद्देमालसह 44,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपितांना प्रथमवर्ग न्यायालय उमरगा यांनी दि. 13 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिली.
8/2024 रोजी मोहम्मद अब्दुल सत्तार, वय 30 वर्ष, हे खाजगी नोकरी करतात, राजस्थानातले आहेत आणि ते जेवायला गुंजोटी रोडला गेले होते. तर तिकडे 9:30च्या सुमारास ते गेले होते. तिकडनं जेवून ते परत येत असताना 10, 10:15च्या सुमारास त्यांना एक मोटरसायकलवर तिघंजणं बसलेले आणि ते एकमेकांना त्यांच्या नावाने, म्हणजे नावाने किंवा टोपण नावाने हाक मारत असताना दिसत होते. ते यांनी त्यांना अडवलं, रस्त्याने लोक नव्हते त्यामुळे, आणि त्यांनी अडवून त्याला सांगितलं, "चल पैसे काढ." तर तो म्हणाला, "माझ्याकडे पैसे नाही आहेत." पैसे नाही म्हटल्यावर त्यांनी त्याला धक्काबुक्की केली, मारहाण केली आणि त्याच्याकडचं एक मोबाईल विवो कंपनीचा, तो रेडमी कंपनीचा त्यांचा मोबाईल होता, 9,000 रुपये किमतीचा, तर तो त्यांनी हिसकावून घेतला आणि ते पळून गेले. आणि त्याचप्रमाणे त्याच्या पुढे गेल्यावर ते ईदगाह रोड जो आहे आपला हुतात्मा स्मारकच्या इथे, तिथं पण अमोल बिराजदार या नावाचे एक व्यक्ती होते, त्यांच्यासोबत पण हाच इन्सिडन्स परत झाला. त्यांना पण त्याने पैशासाठी मारहाण वगैरे केली, पण त्याच्याकडे पैसे नसले, त्यांचा मोबाईल घेतला आणि ते मोटरसायकलवर पळून गेले. त्या दिवशी माझी नाईट राऊंडच होती. मी, माझं रात्र गस्तीचं पथक, आमच्या डीबीचे यासीन आणि यासीन सय्यद, भोरे मेजर, अतुल जाधव वगैरे आम्ही असे सगळे होतो. आणि आम्ही रात्रीच ते कुठल्या दिशेने गेले याच्याबाबत माहिती मिळाल्यावर आम्ही त्यांना पाठलाग करून पकडलं आणि मुद्देमालासह त्यांची जी गुन्ह्यात वापरलेली गाडी आहे ती गाडी आणि एक मोबाईल आम्ही जप्त केला आहे. मोबाईल काही त्यांनी अजूनपर्यंत दिलेला नाही, तो कुठेतरी टाकलेला असेल किंवा कोणाला तरी पास केलेला असेल, त्याच्याबाबत आमचा तपास सुरू आहे. तर BNSच्या म्हणजे नवीन कायद्यानुसार कलम 309(4), 352, 351(2), 351(3) आणि 3(5) भारतीय न्यायसंहितेनुसार आपण पोस्ट उमरगाला गुन्हा दाखल केला आहे. API Bharate साहेब गुन्ह्याचा तपास करत आहेत. गुन्हा प्रगतीपथावर आहे. त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी 3 दिवस PCR मिळालेली आहे. जर त्यांनी अजून पण रिकव्हरी आमची पूर्ण झाली नाही तर पुन्हा एकदा आम्ही PCRमध्ये त्यांना घेऊन पुढचा तपास करत आहोत.